नमस्कार, आज आपण जास्त भांडी न भरवता, जास्त पसारा न करता आणि जास्त साहित्याचा वापर न करता मस्त ढाबा रेस्टॉरंटमध्ये मिळते ना अशी खास रेसिपी बनवतोय. तर त्यासाठी सर्वात आधी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. त्यानंतर आता यामध्ये तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते त्या पळीने 5 पळी इतकं तेल कढईमध्ये घालायचं आहे. आता या ठिकाणी आपण सुरुवातीला जेवढं तेल वापरतोय ना शेवटपर्यंत तेवढ्याच तेलामध्ये आपण भाजी बनवणार आहे. म्हणजे सुरुवातीला मसाला भाजून शेवटपर्यंत भाजी बनवून होईपर्यंत तेवढ्याच तेलाचा वापर. तर इथे 5 चमचे तेल मी कढईमध्ये काढून घेतलं आहे. आता हे तेल आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की आता या ठिकाणी इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ असे चिरून घेतले आहेत. ते चिरून घेतलेले कांदे यामध्ये घालायचे आणि आता मीडियम टू लो फ्लेमवर छान सोनेरी रंग येईपर्यंत हे कांदे आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. आपण बिर्याणीला बरिस्ता बनवताना जसा कांदा तळून घेतो ना अगदी तसाच त्याच रंगाचा होईपर्यंत हा कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. कांदा तळून घेताना गॅसचा फ्लेम सुरुवातीला 1-2 मिनटं मीडियम टू लो ठेवा. त्यानंतर मीडियम टू हाय फ्लेमवरती कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्या. तर इथे पहा, मीडियम टू हाय फ्लेमवर छान सोनेरी रंग येईपर्यंत हा कांदा मी तळून घेतला आहे. यापेक्षा जास्त वेळ कांदा तळून घ्यायचा नाही किंवा यापेक्षा जास्त रंग येईपर्यंत हा कांदा तळायचा नाही, नाहीतर मग कांद्याची चव कडवट होऊ शकते. कारण कांदा आपण तेलामधून जरी काढून घेतला ना तरी त्याची कुकिंग प्रोसेस चालू राहते आणि आत्ता जसा कलर आहे त्यापेक्षाही आणखी डार्क कलरचा हा कांदा तयार होतो. तर इथे सर्व तळून घेतलेला कांदा मी एका डिशमध्ये काढून घेतला आहे. त्यानंतर आता काय करायचं, कढईमध्ये जे तेल शिल्लक आहे ना त्यातलं तेल आपल्याला काढून घ्यायचं आहे. 1-2 चमचेच तेल त्यामध्ये शिल्लक ठेवायचं आहे. तर इथे पहा, हे वाटीमध्ये तेल मी काढून घेतले, हेच तेल आपण पुढे वापरणार आहोत. त्यानंतर कढईमध्ये जे तेल शिल्लक आहे आता त्यामध्ये इथे मी 2 तमालपत्र घेतली आहेत ती घालायची, 1 स्टार फूल, 4 हिरवी वेलची. हिरवी वेलची नक्की घाला, अजिबात स्किप करू नका, कारण हिरव्या वेलचीमुळेच या भाजीला चव छान येते. 2 लवंगा घालायच्या, 4 ते 5 काळी मिरी आणि 1 दालचिनीचा तुकडा. आता मंद आचेवरती हे खडे मसाले तेलामध्ये एक अर्धा मिनिटभर भाजून घ्यायचे. कढई गरम होती, तेल गरम होतं, त्यामुळे खडे मसाले अगदी लगेच भाजले जातात. खडे मसाले एक अर्धा मिनटं तेलामध्ये भाजून झाले की आता यामध्ये इथे मी एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, म्हणजे थोड्याशा मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतला आहे, तो घालायचा. त्यासोबतच इथे मी आलंसुद्धा घेतलं आहे, ते घालायचं आणि 15 ते 16 लसणाच्या पाकळ्या. आता इथे लसूण मी देशी वापरते आणि वरून लसणाच्या पाकळ्याही लहान आहेत, त्यामुळे मी 15 ते 16 घेतल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या मोठ्या असतील तर 9 ते 10च घ्या. आणि त्यानंतर इथे मी 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, मिरच्यासुद्धा तोडून यामध्ये घालायच्या, म्हणजे छान एकसारख्या भाजल्या जातात. आता हे सर्व साहित्य टोमॅटो छान मौसूद होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच ठेवायचा. तर इथे पहा, टोमॅटो छान मौसूद होईपर्यंत सर्व साहित्य मी छान एकसारखं भाजून घेतलं आहे.
आता हे भाजून घेतलेलं साहित्यसुद्धा आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. ज्या ताटामध्ये तळून घेतलेला कांदा मी काढून घेतला होता त्यामध्येच हे भाजून घेतलेलं साहित्यसुद्धा मी काढून घेणार आहे. तर इथे पहा, सर्व साहित्य मी भाजून घेतलं आहे, एका ताटामध्ये काढून घेतलं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. भाजून घेतलेलं सर्व साहित्य थंड होतंय तोपर्यंत आपण पनीर तळून घेऊयात. तर त्यासाठी वाटीमध्ये जे तेल काढलं होतं ना तेच तेल यामध्ये घालायचं आणि आता तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं. तेल छान कडकडीत गरम झालं की गॅसचा फ्लेम मीडियम करायचा. इथे मी 200 ग्रॅम पनीर चौकोनी तुकड्यांमध्ये चिरून घेतलं आहे. आता एका वेळी जास्त पनीर तेलामध्ये घालायचं नाही, एक एक करून अशा पद्धतीने पनीर तेलामध्ये सोडायचं. पनीर तळून घेताना सुरुवातीला जर तेल थंड असेल किंवा कोमट असेल, कडकडीत गरम नसेल तर पनीर खाली चिटकून राहतं, त्यामुळे तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं. तर इथे सुरुवातीला तेलामध्ये जेवढं पनीर बसेल तेवढं मी घालून घेतलं आहे. त्यानंतर एक मिनिटभर तरी हे पनीर चमच्याने अजिबात हलवायचं नाही, नाहीतर तुम्ही पाहू शकता कढईला खाली ते चिटकतं आणि तुटतं. एक मिनिटभर मीडियम टू लो फ्लेमवर हे पनीर खालच्या बाजूने छान असं तळून घ्यायचं. एक मिनिटभर पनीर खालच्या बाजूने छान असं तळून झालं की तुम्ही पाहू शकता कढईपासून हे पनीर लगेच वेगळं होते. आता हे पनीर पलटी करून घ्यायचं आणि याच पद्धतीने अलटीपलटी करत मीडियम टू लो फ्लेमवर सर्व बाजूनी छान सोनेरी रंग येईपर्यंत हे पनीर आपल्याला तळून घ्यायचं आहे. आता जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पनीर न तळता वापरलं तरीसुद्धा चालेल. मलासुद्धा पनीर जेव्हा कोणतीही पनीरची भाजी बनवतो त्यामध्ये पनीर न तळता वापरलेलंच आवडतं, पण या ठिकाणी आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने ही भाजी बनवतोय त्यामुळे मी पनीर तळून घेतलं आहे. तर इथे पहा, सर्व बाजूने पनीर अलटीपलटी करत छान सोनेरी रंग येईपर्यंत मी तळून घेतलं आहे. आता हे तळून घेतलेलं पनीर आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि राहिलेलं पनीरसुद्धा याच पद्धतीने तेलामध्ये सोडून तळून घेऊयात. तर इथे मी सर्व पनीर छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतलं आहे. आता पनीर तळून होईपर्यंत भाजून घेतलेलं साहित्यसुद्धा थंड झालंय, सोबतच मी मूठभर कोथिंबीरसुद्धा घेतली आहे. आता हे भाजून घेतलेलं साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे मी भाजून घेतलेलं सर्व साहित्य एकाच वेळी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. त्यासोबतच यामध्ये कोथिंबीरसुद्धा घालणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हे वेगवेगळं वाटणसुद्धा तयार करून घेऊ शकता, पण अशा पद्धतीने एकत्रच करायचं आणि भाजायचं, छान चव येते. तर इथे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले, त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि आता हे सर्व मिक्सरला फिरवून छान स्मूथ असं पेस्ट म्हणजे वाटण तयार करून घ्यायचं. तर इथे पहा, सर्व साहित्य मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे, छान स्मूथ अशी याची पेस्ट तयार करून घेतली आहे. तुम्ही वाटण पाहू शकता, त्यासोबतच वाटणाची कन्सिस्टन्सीसुद्धा पाहू शकता. पाण्याचा वापरसुद्धा वाटण तयार करताना मी जास्त केला नाही आहे. आता आपण मस्त रेस्टॉरंटमध्ये ढाब्यावर मिळते अशी पनीरची भाजी बनवूया.
तर त्यासाठी मी गॅसवर ज्या कढईमध्ये सर्व मसाला पनीर भाजून घेतला आहे तीच कढई ठेवली आहे. कढईमध्ये पनीर तळल्यानंतर तेल आहे असं शिल्लक आहे. गॅस चालू करायचा, फ्लेम पूर्णपणे लो करायचा. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. सुरुवातीला लाल मिरची पावडर आणि हळद तेलामध्ये हलकेसे भाजून घेतले ना की भाजीला रंग खूप छान येतो. त्यानंतर आता यामध्ये तयार केलेलं वाटण घालायचं आणि आता हे वाटण कच्चेपणा जाईपर्यंत, तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं. आपण यामध्ये कांदा छान तळून घेतला आहे, टोमॅटोसोबत लसूण, आलं, टोमॅटो आणि खडे मसालेसुद्धा छान भाजून घेतले आहेत. त्यामुळे मसाला जास्त वेळ भाजायची गरज पडत नाही. पण आपण यामध्ये पाणी घातले त्यामुळे मसाल्याचे शिंतोडे बाहेर उडतात. त्यामुळे अशा पद्धतीने कढईवरती झाकण ठेवायचं आणि हा मसाला छान तेल सुटेपर्यंत, कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घ्यायचा. तर इथे पहा, मध्ये मी 2 वेळा झाकण काढून हा मसाला खालून एकदा एकसारखा हलवून घेतला होता. तेल सुटेपर्यंत मसाला छान असा भाजून झाला आहे. पण मसाल्यामध्ये अजूनही थोडं पाणी शिल्लक आहे, मसाल्याचे शिंतोडे अजूनही उडत आहेत. त्यामुळे झाकण ठेवून एक 2 मिनटं आणखी हा मसाला मी मंद आचेवर शिजवून घेणार आहे. तर इथे आणखी एक 2 मिनटं झाकण ठेवून हा मसाला मंद आचेवर मी छान असा शिजवून घेतला आहे. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता मसाल्याला बाजूनी छान असं तेल सुटलं आहे, रंगसुद्धा मसाल्याला छान आला आहे. आणि तुम्ही पाहू शकता सुरुवातीला जसे मसाल्याचे शिंतोडे उडत होते ते उडत नाही आहेत, म्हणजे सर्व पाणी मसाल्यामधलं निघून गेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये राहिलेले पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये 1 चमचा धणे पावडर, धणे पावडर शक्यतो एक मोठा चमचा वापरा म्हणजे चव छान येते. 1 चमचा यामध्ये गरम मसाला घालायचा, 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. आपण सुरुवातीला सुद्धा कश्मीरी लाल मिरची पावडर यामध्ये वापरली आहे. ही मिरची पावडर तिखटाला कमी असते पण याने रंग खूप छान येतो. आणि त्यानंतर बाजूच्या गॅसवरती मी थोडंसं पाणीसुद्धा गरम करून घेतलं होतं. आता हे गरम केलेलं पाणी यामध्ये घालायचं आणि पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत पुन्हा हा मसाला तेल सुटेपर्यंत छान असा भाजून घ्यायचा. अशा पद्धतीने पाणी घालून मसाला भाजला ना की मसाला छान भाजला जातो आणि भाजीची चवही वाढते. तर इथे पहा, मसाला पाणी घालून पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत मी छान असा भाजून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी फ्रेश क्रीम घेतली आहे ती घालायची. तर एक 2 ते 3 चमचे इतकी फ्रेश क्रीम मी यामध्ये घालणार आहे. तुम्ही याच्यामध्ये दुधावरची जी साय असते तीसुद्धा फेटून घालू शकता. मी या ठिकाणी अमूलची फ्रेश क्रीम वापरते. क्रीम घातल्यानंतर आता पुन्हा एकदा ही मसाल्यासोबत मिक्स करायची आणि एक 2 ते 3 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवर हा मसाला पुन्हा छान असा परतून घ्यायचा. दुधावरची साय, मलाई किंवा अशा पद्धतीने क्रीम घातली ना की या ग्रेव्हीला छान क्रीमी टेक्स्चर येतं आणि ही ग्रेव्ही जशी हॉटेलमध्ये ग्रेव्ही मिळते ना अगदी तशीच चवीला लागते. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 1 वाटी फ्रोझन मटार घेतला आहे तो घालायचा. जर तुम्ही ताजे वाटाणे वापरत असाल ना तर एक 10 मिनटं वाटाणे पाण्यामध्ये उकळवून घ्या आणि त्यानंतर वापरा. मटार घातल्यानंतर मसाल्यासोबत मिक्स करायचे आणि पुन्हा 1 मिनिटभर मध्यम आचेवरती मसाल्यासोबत परतून घ्यायचे.
तर इथे मी मटार मसाल्यासोबत मिक्स करून 1 ते 1.5 मिनटं मध्यम आचेवर छान असे परतून घेतले आहेत. त्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 1 मिनिटभर याला वाफ काढून घ्यायची. मटार फ्रोझन आहेत त्यामुळे लगेच शिजतात, जास्त वेळ शिजवायची काहीही गरज नाही. तर इथे झाकण ठेवून मंद आचेवर मी एक वाफ काढून घेतली आहे. पुन्हा आता ही भाजी खालून एकसारखी आपण मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आता यामध्ये आपण जे पनीर तळून घेतलं होतं ना, ते पनीर घालायचं. तर या ठिकाणी मी पनीर तळून घेतलं आहे त्यामुळे सुरुवातीलाच घालते. जर तुम्ही पनीर न तळता वापरत असाल तर पनीर सर्वात शेवटी घाला. पनीर घातल्यानंतर पुन्हा 1 मिनिटभर मसाल्यासोबत मिक्स करून परतून घ्यायचं. पनीर मटार मसाल्यासोबत मी छान असा परतून घेतला आहे. त्यासोबतच सुरुवातीलाच बाजूच्या गॅसवरती मी पाणीसुद्धा गरम करायला ठेवलं होतं. आता इथे मी 2 ग्लास पाणी गरम करून घेतलं आहे, ते यामध्ये घालायचं. तर इथे ही भाजी मी 4 ते 5 जणांसाठी बनवते, त्यानुसार पाणी घातलं आहे. तुम्ही किती लोकांसाठी बनवताय तुमच्या अंदाजाने यामध्ये पाणी घालू शकता. पाणी घातल्यानंतर एकदा मसाले सर्व साहित्य पाण्यासोबत मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं आणि 1 चमचाभर यामध्ये साखर घालायची. म्हणजे टोमॅटो आपण मसाले वापरले आहेत, क्रीम घातली आहे, त्याची चव बॅलन्स होते. साखर मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा खालून एकसारखं हे मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि एक 15 ते 20 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवर ही भाजी आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर इथे पहा, एक 15 ते 20 मिनटं ही भाजी मीडियम टू लो फ्लेमवर मी छान अशी शिजवून घेतली आहे. भाजीची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता, आधीपेक्षा ही भाजी छान घट्टसर झाली आहे. त्यासोबतच या मटर पनीरचा रंगसुद्धा तुम्ही पाहू शकता किती सुंदर आला आहे. आता एकदा ही भाजी खालून एकसारखी आपण हलवून घेऊयात आणि त्यानंतर गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर आपल्याला याच्यावरती जसा ढाब्यामध्ये रेस्टॉरंटमध्ये तडका देतात ना, तसा तडका द्यायचा आहे. तर त्यासाठी काय करायचं, सुरुवातीला गॅस बंद करायचा. एका पॅनमध्ये मी 2 चमचे तूप छान गरम करून घेतलं आहे. आता या गरम केलेल्या तुपामध्ये 1 चमचाभर लाल मिरची पावडर घालायची आणि आता या तुपाची फोडणी याच्यावरती द्यायची. पण फोडणी देताना लक्षात ठेवा, तुपाचाच वापर करायचा आहे, तेलाचा वापर करू नका. तूप नसेल तर तुम्ही बटर वापरलं तरीसुद्धा चालेल. तुपाची फोडणी दिली की झाकण ठेवायचं आणि एक 2 ते 3 मिनटं छान असं वाफवून द्यायचं. गॅस बंदच ठेवायचं आहे. इथे आपलं मटर पनीर तयार झाले, ताट वाढून घेऊया. तर इथे पहा, परफेक्ट असं ढाब्यावर रेस्टॉरंटमध्ये मिळतं मटर पनीर तयार आहे. त्यासोबतच मस्त असे मी फुलके बनवले होते, जिरा राईस आणि कांदा टोमॅटोचं सलाद, त्यासोबत लिंबूसुद्धा होतं. परफेक्ट अशी थाळी बनवून तयार झाली आहे. तुम्ही यासोबत खाण्यासाठी रोटी, चपाती, नानसुद्धा बनवू शकता. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathi ला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.